Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एकहाती सत्ता राहिल्यानं व सभापती अरुण तनपुरे यांच्या आर्थिक शिस्तीमुळे राज्यात नावलौकिक प्राप्त झालाय. अशीच उत्तरोत्तर प्रगती व्हावी, शेतकऱ्यांना न्याय मिळत राहावा असं माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी सांगितलंय. राहुरी इथं बाजार समितीच्या अमृत महोत्सव कार्यक्रमात तनपुरे बोलत होते. अध्यक्षस्थानी प्रेरणा समूहाचे संस्थापक सुरेश वाबळे होते. बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, शिवसेना ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे, उपसभापती बाळासाहेब खुळे, युवा नेते हर्ष तनपुरे, सचिव भिकादास जरे, आजी माजी संचालक मंडळ, हमाल, मापाडी, व्यापारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रावसाहेब खेवरे म्हणाले की सभापती अरुण तनपुरे यांनी बाजार समिती तळहाताच्या फोडासारखी जपली आहे, त्यामुळे संस्थेची प्रगती झाली. स्वर्गीय दादासाहेब तनपुरे यांचं नाव असलेला साखर कारखाना धुळखात पडला. बाह्यशक्तीच्या आक्रमणामुळे कामधेनूची वाताहत झाली. स्वर्गीय दादांच्या नावासाठी संस्था जिवंत ठेवण्यासाठी कारखान्याची निवडणूक लढवावी व कारखाना ताब्यात घ्यावा अशी व्यक्त केली. प्रास्ताविक करताना सभापती अरुण तनपुरे म्हणाले की स्वर्गीय दादासाहेब तनपुरे यांनी पंच्याहत्तर वर्षापूर्वी शेतकऱ्यांच्या शेतीमालाला रास्त भाव मिळाला यासाठी बाजार समितीची स्थापना केली. माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी कांदा मोंढा सुरू केला, त्यामुळे बाजार समिती राज्यात नावलौकिक प्राप्त झाले. सभापती झालो त्यावेळी कर्मचाऱ्यांचे तीन महिन्यांचं वेतन थकलं होतं. आज बाजार समितीच्या वीस कोटींचे ठेवे आहेत. अमृत महोत्सवात सर्व आजी माजी सभापती, उपसभापती, संचालक मंडळ तसेच व्यापारी प्रतिनिधींचा शाल, स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी चला हवा येऊ द्या कार्यक्रमातील श्रेया बुगडे व राहुल मोरे या कलाकारांनी मनोरंजनात्मक स्किट सादर करून उपस्थितांची मनं जिंकले. तर गायक मंगेश बोरगावकर, प्रसेनजित कोसंबी, राधा खुडे, अबोली गिऱ्हे यांनी बहारदार गाणं सादर करून सर्वांची वाहवा मिळवली.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.